तुम्ही बघू शकताय हे बकासूर आहे. याच्या पाठीमागच्या नक्या, मोरच्या नक्या, उंदर नक्कीच्या मधला अंतर बघू शकताय तुम्ही, चौकाच्या मधला अंतर. एकदम साधा सिंपल मध्यम बैल आहे. याचं सुद्धा बब्यासारखं जवळजवळ पाऊण फुटाचं अंतर आहे, पाऊण फूट ते एक फुटाचं अंतर आहे मागच्या पायामध्ये, मोरच्या पायामध्ये एक फुटाचं अंतर आहे याच्या. कारण मी बरीचशी बैल बघितली, बैल मोरच्या पायाच्या ताकदीवर काही बैल वडतात रेसला, काही मोरचे पाय फक्त मोहर उचलून.